सिद्धार्थ लॉन, मेहरुण तलाव परिसरात गेल्या तेरा वर्षापासून योग शिक्षक श्री सुनील मधुकर गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी सहा ते सात, सात ते आठ आणि आठ ते नऊ असे तीन योगाचे वर्ग सुरू आहेत. सकाळी सहा ते सात या वेळात योग साधक या प्रसन्न अशा वातावरणामध्ये अनुलोम विलोम प्राणायाम करीत आहेत. अतिशय महत्त्वाचा अनुलोम विलोम प्राणायाम. आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढते, बी पी नॉर्मल राहतो, संपूर्ण स्ट्रेस लेव्हल निघून जाते. असा हा प्राणायाम योग साधक करीत आहेत. प्रसन्न असं वातावरण, लॉन, फुलं झाडं, छानपैकी मोठे मोठे वृक्ष, सूर्यकिरण छानपैकी आपल्या शरीरावर पडत आहेत. सूर्याचं दर्शन रोज सकाळी या वेळा होत असतं. ज्यांना हाय बी पी आहे त्यांनी नियमित अनुलोम विलोम प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. हरिओम. करो योग, रहो निरोग. योग शिक्षक श्री सुनील मधुकर गुरव.